नमस्कार. आज आपण माझ्या समेत एक आजी आलेल्या आहे. ते माझ्या इथं ऑफिसमध्ये आल्यात आणि त्यांनी त्यांच्याबद्दल जे घडत आहे त्याबद्दल ते मला सांगताय. खूप वयस्क त्या आजी आहे. त्या आजींना गेल्या 3-4 वर्षापासनं त्यांच्या मुलांकडनं सांभाळ होत नाही, तर त्या आजी एकट्याच राहतात. आणि त्यांनी मला सांगितलं की गेल्या 3 वर्षापासून त्यांनी खावटी संदर्भात कन्नड कोर्टामध्ये केस टाकलेली आहे, परंतु त्या केसचा कोणताही उलगडा आतापर्यंत झालेला नाही, असं त्या आजीने सांगितलं. आपण त्या आजींना बघू शकतात, ह्या त्या आजी आहे माझ्यासोबत आहे. वयस्क आजी आहे. आई, काय सांगाल तुम्ही, काय झालेलं होतं? काय काय सांगाल तुम्ही, काय झालेलं होतं?
सांगा वकील साहेब, तुम्ही 1,500 खावटी केली तर 12 महिने मला थापावर ठेवलं, एक खट्टे दिली, एक खट्टे दिली, तर नाही झाली 12 महिने ती थकबाकी. आणि पुढे ज्या समोर 3 तारखेला मी दांगोडा केला तरी बी तुम्ही माझी खावटी काढली नाही. हां, आणि पुन्हा पुराणा सुरू झाला तर 3 तारखेला तुझ्याच बोलल्यावर 3 तारखेला 2,000 रुपये प्रमाण दोघांना दिले आणि मग कुराणा सुरू झाला तशी कोणती खावटी दिली मला सांगा. 3 वर्षापूर्वी तुम्ही बँकेत किती जमा केले? 15,000 मिळाले ना मला फक्त. आणि 3 लक्ष घेतले आणि कुठे खावटी?
ह्या आहेत.
ते एखादं बॉन्ड करून घेतो म्हणजे त्याची बॉन्ड करून देईल, त्याची खावटी रोखली, त्याची खावटी कोण देतं?
आजी, मग आता काय करायचं आहे तुम्हाला? आता काय करायचं? तुम्ही माझ्याकडे आलात, काय तुम्हाला अपेक्षा काय माझ्याकडनं? काय करायला पाहिजे तुम्ही?
काय करायला पाहिजे आता ते नाही, एवढी माझी वसूल झाली नाही तर मग मला एक पलाटाची परवानगी द्या.
तुम्ही माझ्याकडे आलात, काय उद्देशाने आलात आणि तुम्ही काय अपेक्षा करतात माझ्याकडनं? मी काय करावं तुमच्यासाठी, मला ते सांगा.
काय करा, काय काय
मी काय करू तुमच्यासाठी, काय मदत तुमच्यासाठी करू, मला ते सांगा.
काय बोलायचं? हा बा, एवढी यात थकबाकी एवढी एवढी मिळाले, एकाची खावटी या दोघांना रोखली, त्याच्याकडून त्या दोघांना एकाची खावटी काढून द्या वकिलानं, हं, नाही तर सह्या घ्या त्याच्या आणि मला त्याची खावटीच्या पलाटाची एकाची परवानगी द्या, बॉन्ड करून दिले आणि याच्या खावटीबद्दल मला ह्या पलाटाचा मला निकाल लावून द्या.
तुम्ही आता तुमच्या पासबुक तुम्ही सोबत आणलेलं आहे का? सोबत आहे का तुमच्या? दाखवा ते पासबुक असेल तुमच्याकडे तर. पासबुक आणलेलं आहे सोबत?
तारखी
पासबुक आहे का बँकेचं?
हा,
बँकेमध्ये पैसे जमा होतात. जसं की आपण बघतोय, ह्या ज्या आजी माझ्या समवेत आहे, यांचा विषय असा होता की त्यांनी कन्नड कोर्टाकडनं त्यांना खावटी मंजुरी झालेली आहे आणि 2000 रुपये दराने दर महिन्याला खावटी त्यांना मिळत असते असं त्यांचं म्हणणं आहे. तसं पण ज्यावेळेस मी त्यांचे डॉक्युमेंट्स बघितले तर प्रत्येक तारखेला त्यांच्या अकाउंटला पैसे डिपॉझिट केल्या जात आहे असा कोर्टाचे आदेश कोर्टाला सांगण्यात येते. परंतु ॲक्च्युअल सिच्युएशन ज्यावेळेस आपण बघतोय तर त्या आजीला त्यांच्या अकाउंटमध्ये ज्यावेळेस आम्ही स्टेटमेंट मी चेक करायला लावले, तसं मी चेक केले पण, तर त्यामध्ये हार्डली 3 वर्षामध्ये त्या आजीला जेमतेम एकदा 20,000 आणि एकदा 15,000 रुपये असे ते आलेले आहे. गेल्या 3 वर्षापासून ती आजी त्या तेवढ्याच पैशामध्ये तिचा उदरनिर्वाह भागवते. आपण स्वतः जर बघू शकतो, या आजीला 2-3 मुलं आहे, यंग तरुण मुलं आहे, ते त्यांचा सांभाळ करत नाही. बिचारी आजी लगबग करत स्वतः इथून कन्नडला जाते, प्रत्येक वेळेस चकरा मारते, परंतु तरीसुद्धा त्याची जी तिला जे मिळणाऱ्या ज्या सुविधा होत्या, तिला ज्या मिळणारे जे पैसे होते त्या अद्यापपर्यंत ते तिला मिळतच नाही. आणि कोर्टात ज्यावेळेस विचारणा केल्या जाते, मी आता त्यांच्या वकील, त्यांनी जे लावलेला वकील आहे जाधव सर म्हणून, यांना मी कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांना सांगितलं की त्यांच्या ज्यावेळेस केस आपण बघतो त्या केसच्या रोजनाम्यामध्ये लिहिलेलं जातं, प्रत्येक तारखेला लिहिलं जातं की पैसे डिपॉझिट केले जात आहे म्हणून. पैसे डिपॉझिट तर रोजनाम्यात होत आहे, पण त्या आईच्या अकाउंटला कधीच पैसे आलेले नाही आहे. ती आई प्रत्येक 3 वर्ष गेल्या 3 वर्षापासून अशीच ती फिरत आहे. ती माझ्याकडे खूप आशेने आले. आई, मी तुला आश्वासन करतो की तुझी तारीख आता येणाऱ्या एक 12 तारखेला आहे, मंगळवारच्या दिवशी.
मंगळवार. हां,
त्या दिवशी आजीसोबत मी जाणार कोर्टामध्ये, आपण जाणार कोर्टात जाऊ. आपण कोर्टात गेल्यानंतर माननीय कोर्टाच्या निदर्शनातही आणून देऊ. त्यावेळेस मी स्वतः त्या तुझ्यासोबत राहील, ठीक आहे. आणि तुला जे 3 वर्षापासून जे तुला मिळालेलं जे नाही आहे, आपण कोर्टाच्या निदर्शनात पण या गोष्टी आणून देऊ, बरोबर?
येतो.
आता तर खुश आहे? मंगळवारी मी तुझ्यासोबत येईल आई.
मी काय म्हणते, तू राहायचं ना, खातं पुस्तक बी घेते मी, ते काय आपल्याला.
सर्व सोबत घेऊन घ्या.
हां, ते बी घेते. आणि तू समोर बसले मी खुल्लं सांगते त्या तोंडावर वकिलाला.
वकिलाला सांगा, तर आपण बोलूया त्या विषयामध्ये आणि आपण या सर्वच बाबीमध्ये येणाऱ्या मंगळवारच्या दिवशी खुलासा करणार आहोत. आणि मी त्या आजीसोबत राहणार आहे आणि प्रत्येक गरजू व्यक्तींना, ती माझ्याकडे खूप आशा घेऊन आलेली आहे, तर त्यामुळं त्या आजीला समाधान होईल असेच मी काही गोष्टी करणार. आजी, तुझ्यासोबत मी मंगळवारच्या दिवशी येणार आहे. आम्ही वकिलांना भेटून पुढील काय होतं त्यावर ते आपण बघूया, ठीक आहे.
आईला म्हणा, मी मागासवर्गीय असून.